नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली चौसष्ट क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली तीन हजार सहाशे क्विंटल, जास्तीत दर आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती किनवट या ठिकाणी अवकालेली पासष्ट क्विंटल, जास्तीत दर सहा हजार नऊशे पन सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अवकालेली एकोणीसशे एकोणऐंशी क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सत्तर रुपये क्विंटल जात आहे एच फॉर मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती घाटंजी या ठिकाणी अवकालेली अकराशे क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल.